अरे गजदादाला बोलवा रे.
ए, घे गं. बाई, मी याची चणे आवडीनं खाल्ली. अरे बाई, नको म्हणे तेवढे मोठे आणि या बाई.
इडली इडली घेतली ना.
एवढं तेल टाकलंय, चांगली करीत नाही म्हणे. अरे बापरे, भाभीने एवढी इडली आणली, गोविंदादाने एवढे दोन टोपले खिचडी केली. बघून ये पातेले बघून.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज नवीन असा ब्लॉग, ते पण ट्रेनमध्ये. आणि ट्रेनमध्ये कुठे जाते तर आम्ही आज शेतामध्ये चाललो आहेत, गावाकडे कोल्ह्याला. आणि शौर्या, मी, सोनी मामी, ज्ञानू मामा आणि आर्या अगोदरच सकाळी लवकर गेलेले. आम्ही मस्त ट्रेनने गेलो आणि तिथं ज्ञानू मामा आम्हाला घ्यायला आला. आणि कोल्हा म्हणजे मानवत रोडला रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आमचं शेत आहे. तर शेतामध्ये आलेलो आणि शेतामध्ये मस्त हुरडा पार्टी होणार आहे. आणि हुरडा पार्टीचं नियोजन केलेलं आहे आमच्या गोविंददादांनी. हे पहा आमचे मोठे भाऊ. आणि मस्त कसे आपले ज्वारीचे कणस ते भाजत येतं. आणि खूप दिवसाच्या नंतर म्हणजे एक वर्षाच्या नंतरच हुरडा पार्टी, ते पण परत शेतामध्ये झालेली. याच्या अगोदर गेल्या वर्षी आलतो आम्ही शेतामध्ये. माहेरचे माणसं, माहेरची मंडळी आणि माहेरी एन्जॉय करण्याचा वेगळाच आनंद. आणि हुरडा पार्टीमुळं आम्ही सर्व मावस भाऊ, भावजया, दोन बहिणी एवढे जण आज ब्लॉगमध्ये दिसणार आहेत माझे. आणि त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा. सचिन भाऊ, पल्लवी भाभी, संदीप भाऊ, मनीषा भाभी यायचे राहिलेत अजून. आणि त्यांचे बच्चे कंपनी पण. फक्त शारदा भाभी, राजू भाऊ, शिवानी, सोनी मामी, मी, ज्ञानू मामा एवढेच लवकर आलेलो. शौर्या, आर्या दिदी पण यायची राहिली. आर्या गावाकडं कोल्ह्याला गेलती अगोदर, आता आर्या पण येणार आहे. आणि सर्वांनी प्रत्येकीने एक एक मेनू बनवून आणलेला, म्हणजे ज्यांनी जो ज्याला आवडतो पदार्थ त्यांनी सर्वांसाठी बनवून आणलेले. आणि सोनी मामीनी आणि मी धपाटे बनवले होते, चटणी धपाटे. आणि शारदा भाभीनी चणे पोळी भाजी, सुंदीने पण पोळी भाजी आणली. पुन्हा मनीषा भाभीने इडली सांबर आणलेलं आणि पल्लवी भाभीनी खिचडी भज्या नाही भजे आणि जिलेबी.
मी तर स्माईल करा.
त्याच्यानंतर सर्वांनी मज्जा केली फार.
ब्लॉग. कुठे चाललात?
तिकडे मसोबाला चालले.
मसुबा मसुबाच म्हणू लागेल ना. नाही, आसरा वेगळा, मसुबा वेगळा असतो. तिकडे मसुबा नाही काय की शिवानी?
हम्म.
तिकडे मसुबा नसते का?
आहे हा, मसोबा असते.
मग मसुबा आसरा कसं म्हणायचं?
हा.
इकडे बघू दे, बघू दे, हेअरस्टाईल कशी पाडली दाखव.
आसरा आणि मसोबा जवळ जवळ. यायले यायले, चल मसोबाच्या पाया पडून.
आले आलेलं घरी तुमच्या आलेलं आहे. हा हा हा.
बस.
एकूणच क्लिअर क्लिअर दिसायला का शिवानी वर दिसायली?
ते हे गेलं असं.
हा?
Zoom out.
Ram Ram.
सगळ्यांचे तोंड घ्या.
राम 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 राम.
राम राम कर ऋत्विक, ऋत्विक राम राम कर सगळ्याला.
हा हा हा. राम राम. अरे एक.
ए खा आता, आता बघू नका मोबाईल.
ऋत्विक राम राम कर. राम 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 राम.
राम राम.
परत एकदा कर, परत एकदा कर ऋत्विक, परत एकदा कर राम राम.
राम राम, इकडे बघ, इकडे राम राम. हो. हा, राम राम.
हे सगळं हे असं करून तिकडे ठेवावं लागतंय. हा हा हा.
अरे अरे, त्याला अरे.
पृथ्वी घे, पाहिजे का?
हा?
ऋत्विक नाही
ते घे.
नाही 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 नाही.
खाणार पोरो हुरडा.
नको.
घे घे.
नाही नाही नाही.
अरे.
नको म्हण, नको म्हण, नको
हा.
मामा खा, तो छान आहे, गोड गोड.
नको. मस्त.
इकडे ये, ह्यांचा मोहिनी कुठे आहे?
मस्त मस्त. मीनाच्या माग आहे नंबर.
कुठे गेली?
पटकन पाहुणे हा.
मोहन का?
हा, हे राहतंय ते काय?
व्हिडिओ का?
गोड मिरची.
हम्म.
कोण?
असं मोहन म्हण.
राजा, तुला चांगलं जमतंय.
घरची खाजीच आहे तुला. गोड आहे ती.
हा
ए खरंच आहे ते बी करतंय.
हा.
हा.
त्याचे बघितलेच नाही तुम्ही, ते बी कर.
नाही, तीच गोड आहे.
घेतलं का? हो नाही ना.
चालू केलं. हा हा, चालू केलंय. मस्तपैकी खिचडी व्हायली. हे आमचे मोठे बंधू, हा गोविंद दादा, पलीकडे राजभाऊ, इकडे जरांगे पाटील. खरंच आडनाव जरांगे आहे का?
हा.
हो का?
हा, थांबा थांबा थांबा, गडबड करू नका.
एकदा टाकायचं का?
इकडं शिवानी आमची टोमॅटो चिरायली, इकडं आलू चिरले तर. आणि ह्या बाया बघा इथं बसून खायला, आता ते माणसं काम करायले तर.
मग एक दिवस नाही करायला काय झालं?
आ?
रोज आम्ही करतो.
रोज आम्ही करतो. तिकडं रिद्विक अहय.
तुम्ही म्हणलात ना, तुम्ही म्हणलात.
कोणचा मोहन, आदित्य.
माझ्याकडे बघितलं की.
इकडं आर्या, आरू आरू आरू, दोघे आरू. ते चिवड्यावर सांडू नका.
रिद्विक टाळ खातोय म्हणा.
ऋत्विक टाळ खातोय. घ्या टाळ, एकच खायला ते किती वेळ झाला. हे आमच्या भाभी,
कढीपत्ता आहे का?
हे आमचे मोहनराव, हे पोहनराव कुठे गेले? पोहनराव घेऊ द्या. पोहनराव इकडे, ईश्वर्या. हो, आणि एका गाडीवर इथं आता ट्रॅफिक पोलीस आडवा.
पाच माणसं गाडीवर आले.
पाच माणसं गाडीवर आले ते एका. पाचचा फाईन लावा इकडं. ए पिल्लू, इकडे बघ, इकडे इकडे बघ. ए पिल्लू, पिल्लू, इकडे बघ. अहे.
ये ना, तर कसं काढायचं आधी ना फोटो?
काळे तोंड यायले तिकडून.
ए, अरे यायला मोकळ्या पटांगणात बसायचं ना.
ते बघा ना कसं हसायला.
मोकळ्या पटांगणात बसायचं ना.
पकड पकड.
पडी वाळू
अरे तुझ्या मागे.
उठ उठ.
हा उठ.
ए.
आणशीन का किलो ऊस?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
खाल्लं नाही का?
ए, हाय करा सगळेजण, हाय करा. हे अनुष्का, हाय कर.
मग आता जेवढं आहे तेवढं खाऊ घालायला पुन्हा काढून द्यायचं आपलं. काय करू? खा खा खा, थोडी थोडी घ्या. हा, आलू आलू नुसतं आलू. हे आलू ए, धर.
शंभू.
शंभू शंभू.
ओ शंभू राजा, इकडे.
शंभू हे.
शंभू, इकडे बघ इकडे. अरे बापरे, भाभीने एवढी इडली आणली, गोविंदादाने एवढे दोन टोपले खिचडी केली. बघू नये पातेले, बघू नये पातेले.
आता तिकडं कढई बसायली म्हणा.
कढई बसायली का? आणि भाभी, इडली कशी केली? रात्रंदिवस जागून केली का?
कढईवाले लोक कढईलाच आहेत.
हं? मनीषा भाभीने रात्रंदिवस ब्ल्यू कलर वाल्या साडीवालीने केली बरं, नाही पुन्हा म्हणतात ऑरेंज वाल्याने केली. हं. दोन्ही मनीषा मनीषा जवळ बसल्या आता, दोन्ही भाभीच येतात पण. हो, कशी केली सांगा ना आता, लाजायला का?
रात्रंदिवस जागून केली.
आणि ते मी म्हणा खाओ लवकर लवकर, ते रात्रंदिवस एक केलेली आहे म्हणा. दादा, तुम्हाला कशी आवडली काय?
हा, एकदम नंबर एक, सांबर छान आहे.
सांबर छान आहे का? अर्चना भाभी, तुम्हाला कशी वाटली इडली? छान छान वाटली. सुंदी दिला तू तर खूपच लाज आली सुंदी आज कुठं असतंय का?
हे इकडे घे. अशीच इडली दरवर्षी पण यावं.
अशीच दरवर्षी पण इडली यावं. म्हणजे कंपल्सरी मनीषा भाभी, पुढच्या वर्षी तुम्ही इडली. अरे चणे सांग ना तिकडं, मग आपले शारदा भाभीचे कसे झाले? मग चणे चावत नाहीत म्हणत आता.
अहो, गोविंद, तुम्ही सांगा म्हणा.
अरे
चावून चावून.
ओ अय, बरं, सोनी मामीने केलेले धपाटे कसे झाले आहेत? आ? एकच राहिले का? सगळ्यांनी एकदा एकदा खाल्ले हो.
अरे आता
चालूच नाही.
मी
ते काही करायला
नाही नाही घेते प्रत्येक चालणार आहे.
म्हणजे आम्हाला
लाजू नका भाभी, धरा हे. बाई नाही नाही नाही, तसं नसते भाजी. आता ते सुंदरीची भाजी घ्यायची नाही काय मला? नको नको म्हणा. हा, अलीकडं नाही घेतलं मग राग येतो.
गोबी गोबी
लाजायला तर म्हणून गोबी गोबी टाका म्हणून तरी
लाजन झाले हो माय.
गोबी त्या इथे खाणार आहेत तरी घरी गेल्यावर खाणार आहेत.
बाई, तुला घ्यायची नाही का सुंदरीची भाजी?
ए घे ग.
आवडे नका तुला माय नका हो.
बाई, मग इतकं खराब करते काय?
बाई, मी याची चणी आवडीनं खाल्ली.
हो, अरे बाई नको म्हणे तेवढे मोठे लगेच.
आणि या भाजी
इडली इडली घेतली ना.
हा, चांगली करीत नाही का?
एवढं तेल टाकले, चांगली करीत नाही म्हणे.
नुसतं तेलच टाकलंय वर, चव काहीच नाही बघा.
सोने, तुला काय दिलं नाही?
इथं खाणारच नाही, कसे बघणार नाही.
सोने, टाका मला खिचडीत खाते.
बळच खाते म्हणायली, बळच खाते म्हणायली.
नाही म्हण, नाही म्हणून काय करू म्हण.
बळच खाते आता काय करू?
ज्ञानू पाय बाई, कसा अपमान करायला माझा आहे.
ते आणखी म्हणाली बळच.
हो काय नाही नाही, ऐक ना, काय म्हणत काय धडाची नाही म्हणत, खायसारखीच नाही म्हण भाजी.
बापरे, किती खोटं बोल.
ए पाहिजे का नाही?
खात नाहीत म्हणे तरी वाढली.
ए किरण बी नको म्हणाली.
का ना मावशी म्हणा कशाला खात नाही का मला?
अरे तोंड तसे करू नका रे. श्श्श, जरा छान बोला.
भाजी खराब झाली नाही, तुमची डब्बा काढायची टायमिंग चुकली. सगळं जेवण झालं.
टायमिंग वगैरे काही नाही, ज्याला आवडतंय ना ते कसं बी एक घास न खायला काय झालं तुम्हाला? टायमिंगचं बिमिंगचं काय नाही, तू हात धुतल्या मग टायमिंग चुकली म्हणा.
भाजी खूप छान झाली, फक्त थोडी खरड झाली.
बस, आणि थोडं तेल जास्त झालं.
ब्लॉग मध्ये म्हणायला तर या सगळ्या बाया बघत आता ना खरड झाली.
आंटी जेवले का मी?
म्हणजे कशी झाली भाजी?
ज्ञानूबाया ठेवली जागा थोडी.
ए, एक ध्यान बरं प्लेट आण.
नाही.
घे, चांगली कमेंट येते, घे ना.
भाजी कशी झाली?
एकच नंबर झाली.
तोंड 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 एक्सप्रेशन.
थोडी तिखट झाली आणि थोडी खारट झाली. खारट नाही झाली, खारट नाही झाली, थोडी तिखट झाली, बाकी काय नाही. खारट नाही काही म्हणते, हे मीठ टाकलेला खाल्ला असेल.
सेवा करून घ्या.
सेवा केल्यावर तर मेवा भेटते बा.
किती खायलं, काय खायलं?
खिचडी खिचडी खिचडी. हा, गोविंदादानी केलेली खिचडी.
खिचडी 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 म्हणा.
धर आणू. दोन दोन पातेले भरून खा.
हॅलो.
4, 5, 3. इकडे हिरोईन इकडे. हॅलो हॅलो. एवढा सुकलेला हात. आर्या शौर्याचा गजरा, शौर्याचा गजरा.
No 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 no.
लावून दे, आणला तर लागत माझ्या हातात का?
काय मग? नाही हो, केसांना माळा ना.
गळ्यात घालायची इच्छा होती. हाताला बांधा.
किती आम्ही जाऊन निघणार आहेत आता वापस.
भजी आणली.
जिलेबी.
जिलेबी पण आणली, भजी पण आणले.
आणि ओ त्यातलं काय?
मला भजी माहिती. मासा पण आणलाय.
आणि साऊंड पण आणला का?
येतं का नाही विचार मला. तिने अंग चोरून घेतलंय तमाशानं.
काय नाही घेतलं, सांगितलं एवढं आहे म्हणून आणि आणले.
अंग चोरून घेतलं तिने, आता मोठा होतो पुढे.
मधला मधला कापलंय ते सगळंच कसं आणता येईल? असं काय मोठे.
इकडे दाखवा कसं आहे, दाखवा साऊंड. ए सरक सरक.
नाही, आकडायची गरज नाही तर वेण्या का? वेण्या बिण्याची काही गरज नाही. ए, मग हे घेऊ नको.
निवांत.
मस्त मुलींचा डान्स झाला आणि अलीकडे स्वरा, स्वराच्या नंतर माही, ह्या दोन्ही पण मावस भावाच्या मुली येतात संदीप भाऊच्या. त्याच्यानंतर शौर्याला तर तुम्ही ओळखता. त्याच्यानंतर अनुष्का, ही माझ्या भावाची मुलगी गजूदादाची, आणि बाजूला मोहिनीची मुलगी आरू. आणि अशा ह्या 5 जणीचा खूप छान डान्स केला. आणि म्हणजे त्यांनी काय प्रॅक्टिस वगैरे केली नव्हती, जसं त्यांना येईल तसं ते भाभीनी माईकवर गाणं लावलं आणि त्याच्यावर ते सॉन्गवर डान्स करत होते. आणि त्याच्यानंतर पल्लवी भाभीनी, सचिन भैयांनी माशी आणली होती. आम्ही तर काही खात नाहीत, पण हे जे खातात तर त्यांनी त्या मच्छीचा चांगला आनंद घेतलेला आहे. आणि <laughs> हे आमचे बाळूदादा, त्याच्यानंतर हे सचिन भैया टीचर असतात, हे गजूदादा, त्याच्यानंतर हे आमचे जगदीश दाजी. आणि
इकडे लेकरू उभं राहिले ते तर पण काढेल. अरे बा.
ते लेकरू काही सकाळपासून आहे. दमाणी दमाणी. हा, झालं का नाही तुमचं? तू बी आली आता शिवानी. राजे मुद्दामून दिलं तुला. काय शिवडे, संदीप भाऊने मुद्दामून दिलं तुला ते. संदीप काकाने मुद्दाम मग त्यांचं लपून ठेवलं आणि तुला दिलं. काय शिवानी? हा? हा. हा.
भजी घी. गरम भजी. घे ना काय त्यात.
आपल्याला ते नसते येत. तुम्हाला तिकडे जाणं.
अरे काय?
संदीप भाऊच्या हातात आहे. संदीप भाऊ द्यायला जे नाही खात.
भारीच आहे.
ए शौर्या, ठेव, तू खात नाहीस ते. शौर्या, शौर्या, ठेव.
ए, खाऊ दे, खाऊ दे.
फोटो घ्या हो तुम्ही भाभी. स्माइल दादा, स्माइल थोडी. हा, स्माइल. ए, फोटो घ्या पटकन.
घेतला.
हा. हा. हा, हा. गोल फिरव ना आता, गोल गोल. राजभवन जसं फिरवलं तसं. हा.
अशी अशी.
अशी अशी आडवी वाली पोच. हा हा, तसं. हा हा हा, तसंच. हा. ना. ए, उचल ना.
अरे, मी एवढं मोठं वजन कसं उचलायलो?
उचल. जोर लगा के हायशा.
उचल लवकर, नाटक लावू नको ना.
शा दम.
बजरंग बली की जय.
हा, गोल गोल फिरायचंय.
लगा के.
हा. गोल गोल फिरवायचे, गोल फिरवायचे.
एवढंच.
एकदा उचलायचं आता.
ए शौर्या, शौर्याला घ्या रे. ए ऋतू भैया, ऋतू भैया, शौर्याला घे ना.
हा, बोल ना.
शौर्य तोड. हा हा, खांद्यावर घे, खांद्यावर.
धर, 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 धर.
हा.
हे धर, हे धर.
तुला तोडायचं का? ये इकडं.
अर हिला हिला.
हिला घ्या, हिला.
हिला असं उचलत असते. अरे मला
मला पण म्हणा लहानच आहे गोड.
हे तर आमचं पिल्लू आहे.
हा, हे सगळ्यात लहान पिलू आहे रे म्हणा घ्या.
तुटली, तुटली, तुटली.
आगा शिवानी सगळ्यात लहान तू दिसायला.
ए, थांब. ध्यान काय झालं? सगळ्यांनी तोडली बघ हा?
आय. तोड शिवानी एक.
थांब बाबा.
अरे बापरे, इथं राहिली बाबडी. भेटली का?
हुरडा पार्टीचं नियोजन गोविंददादांनी केलेलं आणि बाकी पण खूप फुल धमाल केली सर्व भावांनी, बहिणी आणि भाभी, सर्व बच्चे कंपनीनी. आणि फक्त इथं कमी होती ती साहेबांची आणि त्यामुळे शौर्या दोन वेळेस रडली, पप्पा या न, सर्वांचे पप्पा आले तर तुम्हीच नाही आलेत. आणि उशिरा का होईना, म्हणजे आम्हाला घेण्यासाठीच आले, पण आले ते. आणि ते आले की मग आम्ही पण निघायला लागलो आणि मुलींना सर्वांना चिप्स आणले. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.